Swami Vichar मंडळी, मी शैलेश दयानंद निकम आपलं यूट्यूब चॅनल Swami Vichar यामध्ये स्वागत करतो. या चॅनलच्या माध्यमातून आपण छान छान विचार, मानवी जीवन सुलभ बनवण्यासाठी, मानवी जीवनामध्ये ताणतणाव, सातत्याने नकारात्मकता या बाबी नेहमीच येतात, या दूर करण्यासाठी छोटे छोटे विचार प्रसारित करीत असतो. तर आपण आता नवीन सिरीज सुरू करीत आहोत. या सिरीज अंतर्गत दररोज आपल्याला Swami Vichar या शीर्षकाअंतर्गत छान छान असे वैचारिक मंथन दिलं जाईल. तर सर्व माझ्या मित्रांनी याचा आनंद घ्या आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि या संपूर्ण विश्वामध्ये चांगुलपणाचा, मानवतेचा आणि ज्ञानाचा प्रसार करण्यास मला सहाय्य करा. प्रत्येक क्षणाला मी सुद्धा सकारात्मकच असेल असं नाही, काही वेळा जीवनामध्ये नकारात्मकता सुद्धा येते, परंतु आपल्या हातून जेवढं चांगलं कार्य घडेल याचा आपण प्रयत्न करतो. त्याच अनुषंगाने सदर चॅनल आपल्यासमोर येतं. यातील चांगले विचार नक्की आपण घ्याल अशी आशा बाळगतो आणि इथेच थांबतो. धन्यवाद.